काय झाले कृष्णाला बया बया बया, काय झाले कृष्णाला बया बया बया, गोपी पुढे नाचतो ग थया थया थया, गवळणी पुढे नाचतो ग थया थया थया. काय झाले कृष्णाला बया बया बया, काय झाले कृष्णाला बया बया बया, गवळणी पुढे नाचतो ग थया थया थया, गवळणी पुढे नाचतो ग थया थया थया. घागर घेऊनी पाणी जाता, नंदाचा कानबाई वाटेवर होता, नंदाचा कानबाई वाटेवर होता. घागर घेऊनी पाणी जाता, नंदाचा कानबाई वाटेवर होता, नंदाचा कानबाई वाटेवर होता. घाबरून गेली ग बया बया बया, घाबरून गेली राधा बया बया बया, गवळणी पुढे नाचतो ग थया थया थया, गवळणी पुढे नाचतो ग थया थया थया. काय झाले कृष्णाला बया बया बया, काय झाले कृष्णाला बया बया बया, गवळणी पुढे नाचतो ग थया थया थया, गवळणी पुढे नाचतो ग थया थया थया. दही दूध घेऊन मथुरेसी जाता, नंदाचा कानबाई वाटेवरी होता, नंदाचा कानबाई वाटेवरी होता. दही दूध घेऊन मथुरेसी जाता, नंदाचा कानबाई वाटेवर होता, नंदाचा कानबाई वाटेवरी होता. दही दूध गेले आता वाया वाया वाया, दही दूध गेले आता वाया वाया वाया, गवळणी पुढे नाचतो ग थया थया थया, गवळणी पुढे नाचतो ग थया थया थया. काय झाले कृष्णाला बया बया बया, काय झाले कृष्णाला बया बया बया, गवळणी पुढे नाचतो ग थया थया थया, गवळणी पुढे नाचतो ग थया थया थया. एका जनार्दनी तुझे गिरिधारी, शरण मी आले तुला मुरारी, शरण आले मी तुला मुरारी. एका धनी तुझे गिरधारी, शरण मी आले तुला मुरारी, शरण मी आले तुला मुरारी. काय झाले कृष्णाला बया बया बया, काय झाले कृष्णाला बया बया बया, गवळणी पुढे नाचतो ग थया थया थया, गवळणी पुढे नाचतो ग थया थया थया, गवळणी पुढे नाचतो ग थया थया थया.